शिवगोरक्षदत्त माऊली. ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः. श्री निवृत्तीनाथ महाराज यांचा हरिपाठ. हरिवीण दैवत नाही पयानुचित्ती, अखंड श्रीपती नाम वाचे, राम कृष्णमूर्ती या जपा आवृत्ती, नित्य नामे तृप्ती झाली आम्हा. नामाचे निस्मरणे नित्यपै सुखात, दुजियाची मात नेणो आम्ही. निवृत्ती जपतू अखंड नामावळी, हृदय कमळी केशिराज. हरिमार्ग सार येणेची तरीजे, येरवी उभीजे संसार रया, जपता श्रीहरी मोक्ष नांदे नित्य, तरेल पै सत्य हरी नामे. काय हे ओखद रामनामृत, हरिनामे तृप्त करी राया. निवृत्ती साचार हरिनाम जपत, नित्य हृदयात हरी हरी. एके वीण दुजे नाही पय्य सृष्टी, हे ध्यान किरीटी दिधले हरी. नित्य या श्रीहरी जनी पै भरला, द्वैताचा अबोला तया घरी. हरिवीणे देवो नाही नाही जनी, अखंड पर्वणी हरी जपता. निवृत्ती निराकार हरिनाम पाठ, नित्यता वैकुंठ हरिपाठ. जपता कुंटिणी उतरे विमान, नाम नारायण आले मुखा. नारायण नाम तारक ते आम्हा, नेणो पै महिमा अन्य तत्वी. तारिले पतित नारायण नामे, उद्धरिले प्रेमे हरिभक्त. निवृत्ती उच्चार नारायण नाम, दिननिशी प्रेम हरी हरी. एकतत्व हरी असे पै सर्वत्र, ऐसे सर्व शास्त्र बोलियेले. हरी नामे उद्धरे हरिनामे उद्धरे, वेगे हरित्वरे उच्चारीजो. जपता पै नाम यमकाळ कापे, हरी हरी सोपे जपिजे सुखे. निवृत्ती म्हणे हरिनाम पाठ जपा, जन्मांतर खेपा अंतरती. गगनीचा घन जातो पै वारेन, अवचिता पतन अधोपंथे. अध ऊर्ध्व हरी भाविला कुसरी, प्रपंच बोहरी आपोआप. निवृत्ती म्हणे जन हरीचे स्वरूप, काळाचे पैमाप हरिनामे, सृष्टीच्या संमतात सुरतरुतरू, बोलिला विस्तारू धर्मशास्त्री, नेघो हे तरू प्रपंच परिवारू, प्रत्यक्ष ईश्वरू पुरे आम्हा, निवृत्ती निवांत हरीच सेवित, दो अक्षरी उचित इंद्रियांसी. सर्वाभूती दया शांतिपै निर्धार, तो योग साचार जनी इये, न लगे मुंडणे काया हे दंडणे, अखंड कीर्तने स्मरे हरी, शिव जाणे जीवी रक्षला चैतन्य, हे जीवी कारुण्य सदा भावी, गगनी सूर्य तपे अनंत तारालोपे, एकची स्वरूपे आत्मा तैसा, उगवला कळी उल्हासू कमळी, तैसा तो मंडळी चंद्रदेखा, निवृत्ती मंडळ अमृत सकळ, घेतले रसाळ हरिनाम, जयाचे निसुखे चळत पै विश्व, नांदे जगदीश सर्वा घटी, त्याचे नाम हरी त्याचे नाम हरी, प्रपंच बोहरी कल्पनेची, शांती त्याची नारी प्रकृती विकारी, उन्मनी वोवरी हृदयातू, निवृत्ती देवी दिली राणीव, हरपले भाव इंद्रियांचे, हरपले भाव इंद्रियांचे, हरपले भाव इंद्रियांचे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. कृष्ण जय कृष्ण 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 कृष्ण जय. हरिवीण भावो तो वायाची संदेहो, हरिदेवा देवो आहे सत्य, हरी हरी वाचे ऐसे जपासाचे, नाही त्या यमाचे मोह जाळ. हरिवीण सार नाही पै निर्धार, हरिवीण पार न पाविजे, निवृत्ती श्री हरी चिंती निरंतरी, हरी एक अंतरी सर्वी नांदे, ध्यान धरा हरी विश्रांती नामाशी, विठ्ठलीचे साची मनोवृत्ती, ध्याने वीण मन विश्रांती वीण स्थान, सूर्य वीण गगन शून्य दिसे, न लगे साकार विठ्ठल मनोवृत्ती, प्रपंच समाप्ती ती अक्षरी, निवृत्ती ममता विठ्ठल कीर्तन, करितानुदीन मन मेळे, प्रपंचाची वस्ती व्यर्थ काय हा काज, आम्हा बोलता लाज येत ये. काय करू हरी कैसा हा गवसे, चंद्र सूर्यावसे एक सूत्र, तैसे करू मन निरंतर ध्यान, उन्मनी साधन आम्हा पुरे. निवृत्ती हरिपाठ नाम हेची वाटे, प्रपंच फुकट दिसे आम्हा. लटिका संसार वाढवीसी व्यर्थ, विषयाचा व्यास्वार्थ झणे करी. नको शिणो दुःखे का भरसी शोके, एकतत्वे एके मना लावी. लावा उन्मनी टाळी टाळीसी नेई बाळी, अखंड वनमाळी हृदय घटी. निवृत्ती चपळ राहिला अचळ, नाही काळ वेळ भजता हरी. कल्पना काळजी कल्पिले कवळी, कैसेनी जवळी देव होय. टाकी हे कल्पना दुरित वासना, अद्वैत नारायणा भजे कारे. मोहाच्या जीवनी नको करू पर्वणी, चिंतिका आसनी नारायण. निवृत्ती अवसरू कृष्णनाम पैसारू, कल्पना साचारू हरी झाला. मोहाचे निदेठे मोहपाश गिळी, कैसेनी गोपाळी सरता होय. मोहाचे नि मोहने चिंतिता श्रीहरी, बाहिजू भीतरी अवघा होय. दिननिशी नाम जपता श्रीहरीचे, मग या मोहाचे मोहन नाही. निवृत्ती आगम मोहन साधन, सर्व नारायण एका तत्वे. तिमिर पडळे प्रपंच हा भासे, झाकुळला दिसे आत्मनाथ. हरिवीण दुजे चिंतिता निभ्रांत, अवघेची दिसत माया भ्रम. सांडोनी तिमिर सर्व नारायण, हेची पारायण नित्य करी. निवृत्ती सज्जन अवघात्मराज, एकतत्व बीज नाम लाहो. प्रवृत्ती निवृत्ती या दोन्ही सहज, जनिवनी काज करुनी असती. नारायण नाम जपताची दोन्ही, एकतत्वा करणी सांगिजे गुज. आशेचे विलास गुंफोनिया महिमा, सत्वितत्व सीमा निज ज्ञाने. निवृत्ती तत्वता मनाचे मोहन, नित्य समाधान राम नामे. क्षेत्राचा विस्तार क्षेत्रज्ञ वृत्ती, अवघी हे क्षिती एकरूपे. शांती दया पैसे क्षमा जया रूप, अवघेची स्वरूप आत्मा राम. निंदा द्वेष चेष्टा अभिमान भाजा, सांगुणिया भजा केशवासी. निवृत्ती तिष्ठतू एकरूप चित्त, अवघीच समस्त गिळी येली. नारायण नारायण ओम, नारायण नारायण ओम, नारायण नारायण ओम, नारायण नारायण ओम.
हरिनारायण जय नारायण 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 ओम. नारायण नारायण ओम. नारायण नारायण ओम. हरि नारायण जय नारायण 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 ओम. नारायण नारायण ओम. ओम नारायण नारायण ओम. नारायण नारायण ओम. आम्ही चकोर हरिचंद्रमा, आम्ही कळा तो पौर्णिमा. कैसा बाहिजू भीतरी हरी, बिंब बिंबला एकसूत्री. आम्ही देही तो परमात्मा, आम्ही विदेही तो परमात्मा. ऐक्यपणे सकळ वसे, द्वैत बुद्धी काही न दिसे. निवृत्ती चातक इच्छिता हे, हरी लागी बरे ते पाहे. ज्याचे मुखी नाम अमृत सरिता, तोची एक पुरता घटू जाणा. नामाचे निबळे कळीकाळ आपण, ब्रह्मांडा येसणा तोची होय. न पाहे तयाकडे काळ आवचिता, नामाची सरिता जया मुखी. निवृत्ती नामामृत उच्चारी राम नाम, नित्य परब्रह्म त्याचे घरी. नित्य नाम वाचे तोची एक धन्य, त्याचे शुद्ध पुण्य इये जनी. राम नाम कीर्ती नित्य मंत्र वाचे, दहन पापाचे एका नामे. ऐसा तो नित्यता पढे तत्वनाम, नाही तया समदुजे कोणी. निवृत्ती अव्यक्त रामनाम जपे, नित्यता पैसोपे रामनाम. अखंड जपता रामनाम वाचे, त्याहुनी दैवाचे कोण भूमी.
अमृती राहिले त्यासी कैचे मरण, नित्यता शरण हरी चरणा. नाम मंत्र रासी अनंत पुण्यतयासी, नाही पै भाग्यासी पार त्याच्या. निवृत्ती म्हणे सार राम नाम मंत्र, कैचा त्यासी शत्रू जीती जनी. नाम नाही वाचे तो नर निर्दैव, कैसे नि देव पावेल तया. जपे नाम वाचे राम नाम पाठे, जाशील वैकुंठे हरी म्हणता. न पाहे पै दृष्टी कळी काळ तुझ, राम नाम बीज मंत्र सार. निवृत्ती म्हणे नाम जपावे नित्यता, आपणची तत्वता होईल हरी. नामाचे निबळे तारिजे संसार, आणिक विचार करू नको. नाम जप वेगी म्हणे हारी हरी, प्रपंच बोहरी आपोआप. नित्यता भजन देवद्विज करी, नाम हे उच्चारी राम नाम. निवृत्ती जप तू राम नाम वाचे, दहन पापाचे आपोआप. दहन पापाचे आपोआप, दहन पापाचे आपोआप. देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, तेणे मुक्तिचारी साधियेल्या. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. पांडुरंग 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 हरी, वासुदेव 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 हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर माऊली की जय, सब संतन की जय, निवृत्ती महाराज की जय. सिद्धो आदेश आदेश आदेश.